नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपचा पुरवठा करतो. त्यासोबतचे यशस्वी असे शेतकऱ्यांची मुलाखत ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आजचा हा जो केळीचा घड, ही जी पूर्ण बाग आहे, व्हिडिओमध्ये ह्याच्या आधी पण बघितलं असेल, एक समान घड आहेत, एक समान बुंदा आहे, एक समान क्वालिटी, एकदम जबरदस्त क्वालिटीचा बाग आहे. आणि ही जी बाग आहे ती सांगली जिल्ह्यामधील पलूस तालुक्यातील तुपारी या गावातली आहे. श्रीराज मधुकर पाटील म्हणून हे शेतकरी आहेत. ऍक्च्युली मध्ये ते स्वतः पैलवान आहेत आणि बाग पण त्यांनी पैलवानासारखीच सांभाळलेली. अशा पद्धतीचं इथलं नियोजन आहे. आज रोप बाग लावल्यापासून किती महिने झाले असतील?
बाग महिन्यापासून एक वर्ष झालं कंप्लीट.
म्हणजे आता जवळजवळ शेवटचं हार्वेस्टिंग राहिले, तीस एक टक्के माल राहिला फक्त.
हा, शेवटचाच राहिलाय हार्वेस्ट. हो, पंचवीस टक्के माल राहिलाय.
आणि माल कुठल्या महिन्यात चालू झाला होता, तरी किती महिन्यात चालू झाला होता रोप लावल्यापासून?
अं, माल आपल्या आठव्या महिन्यात चालू झाला.
आठव्या.
हम्म.
आणि साधारणपणे अं
आठव्या महिन्यात चालू झाला. तिथनं पुढे एक, अं, पहिला थोडासा माल निघाला जो सुरुवातीला लवकर आलेला होता तोडा तोडा माल आठव्या महिन्यात निघाला.
पालवणी हा
त्यानंतर एक दीड महिन्यानंतर आपण दुसरा मोठा तोडा केला आणि आता हा शेवटचाच तोडा आहे.
हा
तशी अकरा महिन्यातच आपली बाग पूर्ण संपून जाते.
बर हा. तर हे सगळं नियोजन जे आहे ते एक साधारणतः अकरा महिन्यातलं जे काय स्टोरी आहे ते आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. तर अं, ह्या क्षेत्रात केळी लागवडीच्या आधी काय होतं आणि तुमच्याकडे एकूण क्षेत्र काय आणि त्यात कुठली कुठली पिकं आहेत?
आपल्याकडे एकूण क्षेत्र आता चालू साडेनऊ दहा एकर आहे.
हम्म.
ते आता आलं, केळी, पपई, अं, अशी पानमाळा, ऊस.
हम्म. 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 पानमळा, ऊस.
ऊस ऊसात जरा क्षेत्र जास्त आहे आणि एक दोन तीन एकर क्षेत्रात असली पिकं असतील आमची.
हम्म. हम्म.
अं, आता शा आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे ह्याच्या आधी ह्याच्यात ऊस होता.
हम्म. ऊस लागणीवर मोडला का खोड्यावर?
ऊस ऊस लागण लागणच काढली आम्ही.
बर, हा.
आम्ही जास्त करून खोडवं ठेवत नाही, लागणीवरच ऊस मोडून मोडतो.
हा. हा.
त्यानंतर आपण रान तयार करून ह्याच्यात अं, तुमच्या सल्ला एकदा मला मिळाला. आमचे चुलते संदीप पाटील आहेत, त्यांनी एक केळीची बाग आता अं, संदीप पाटील आले असताना तिथे ह्यांचा जरा सल्ला मिळाल्यानंतर आम्ही जरा केळीकडे वळलो थोडं गेल्या वर्षीपासून.
हा. हा. हा, त्यावेळेस शिकवलं. हम्म.
आपला पहिलाच प्लॉट केळीचा ह्यो आणि क- संदीप पाटलांच्या मार्गदर्शनाखाली पहिलाच प्लॉट आपण केळीचा आणला आणि बऱ्यापैकी आपल्याला ह्यातनं यश आपल्याला मिळालेलं आहे.
बघायचं म्हणून. हम्म. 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 नाही, आता ते दिसतच आहे सामोरं, त्यात काय विषयच नाही. म्हणजे हे काय असं अतिशयोक्ती म्हणून नाही, पण पस्तीस किलोच्या आतली रासच इथं बघायला मिळत नाही का हो?
हो, सगळे घर प- किती बारक्यातला बारका गड सुद्धा पस्तीस किलोच्या पुढेच भरलाय.
म्हणजे शूटिंग हम्म.
पस्तीस किलोच्या आतला गडच नाही आपल्याकडे.
हा, आत नाहीच आहे. पण तसं सांभाळलंय पण, म्हणजे हे काय नुसते आमच्या रोपामुळे आले क्वालिटी असं अजिबात नाही. तर ह्या रोपाच्या से- नियोजनासोबत आज जवळजवळ प- पस्तीस अडतीस इंचाचा बुंदाच आहे. बुंद्याची जर साईज बघितली ना तुम्ही तर पस्तीस ते अडतीस इंचाचा बुंद आहे. त्यामुळे आज एवढी घडाची साईज क्वालिटी इथं बघता येते. आणि ह्या सगळ्या नियोजनामध्ये आता आपण सुरुवातीला येऊ. ज्यावेळेस तुम्ही अं, रोपांचे बुकिंग केलं आणि लागवड करायचं ठरवलं तर त्यावेळेस क्षेत्र कसं तयार केलं?
क्षेत्र एक ऊस ऊस गेलता, रोटर मारून ठेवलेलं क्षेत्र होतं.
ऊस गेला समजा. हा. हम्म.
त्यानंतर दोन वेळा उभे आडवी नांगरट केली.
हम्म.
त्यानंतर परत कुरटून रोटर मारून अं, सरी सोडली.
हम्म.
सरी सोडून अं, जोडवळ पट्टा पद्धतीवर लागण केली.
हम्म.
आणि क- सुरुवातीच्या काळात काय झालं की अं, शेणखत हे आम्हाला त्या वेळेला मिळालं नाही.
हम्म. हम्म.
शेणखत घालायला पाहिजे होते ऍक्च्युली, पण त्यावेळी मिळालं नसल्यामुळं आम्ही बिना शेणखत घालता केळीची लागवड केली.
हम्म. बर, लागवड ज्यावेळेस केली त्यावेळेस अं, वातावरण पावसाळ्याचं, उन्हाळ्याचं का थंडीचं होतं?
जुलै महिन्यात केली, पावसाळ्याचं वातावरण होतं.
म्हणजे पावसाळ्याचं वातावरण, पण पाऊस काय पडला नाही वाटतं.
पाऊस काय जास्त नव्हता, होता पाऊस इकडं पण असा म्हणावा असा एवढा मोठा पावसाळा नव्हता, बारीक पाऊस होता.
हा, म्हणावं असं नाही, फक्त बारीक पाऊस होता. मग ते दुष् हा, तसं तर दुष्काळच का कंटिन्यू झाला, नंतर काय पाऊस पडला नाही.
हम्म.
आता मला वाटतं रोप लावून बाग निघायची वेळ आली तरी अजून पाऊस नाही, आता सुरुवात झाला अशा पद्धतीने.
नाही, आता पाऊस लागायला लागला, सुरुवात झाली पावसाची.
म्हणजे कुठलंच हवामान किंवा वातावरण एकदम पोषक सापडलेलं नाही. वातावरण जर पोषक असेल तर ह्याच्यापेक्षा आणखीन क्वालिटी. पण आता तर इथं काय काय म्हणू आपण त्याला, बोर्ड दाखवायला नाव ठेवायला जागाच नाही, अशी अशी बाग आहे. या बाजूला सगळ्या बाजूला इकडे ग- काय म्हणू आपण त्याला, डोंगर आहे, है ना, डोंगर आहेत पूर्ण डोंगरातलं, ज्या आजूबाजूला सगळे डोंगर आहेत आणि टोटल ह्या क्षेत्राला जाळीचं कंपाऊंड आहे.
डोंगर आहे, पहिले क्षेत्र आपलं आहे डोंगरात. हम्म. तिथनं वर कुणाची शेती नाही. हा.
म्हणजे एकतर उपद्रव जनावर जनावरांचा बी आहे.
हो, तिथं सगळ्या प्रकारचे जनावर, सागरेश्वर अभयारण्य लगत असल्यामुळं सो समोरचा डोंगर दिसतोय तो सागरेश्वर अभयारण्याचाच आहे.
कुठली जनावर येते तरी? हा हा
त्यामुळं हरिण, सांबर, रानडुक्कर, सायंदर, अं, बिबट्या पण आता आला या, गवारेड पण आहे तीच, असं सगळ्या जनावरांचा त्रास आहे इथं.
होय हम्म.
वांडर आहे ती.
हा हा त्यामुळे पूर्ण क्षेत्राला कंपाऊंड केलेलं आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीने नियोजन आहे. आ, सगळ्यात व्यवस्थापन काय आहे तर डबल लॅटरलचा इथं वापर केलेला आहे, वे वेळच्या वेळचं व्यवस्थापन केलेलं आहे आणि वादी, शायनिंग, क्वालिटी ह्या सगळ्या टोटली एक्सपोर्ट क्वालिटीला ज्या काही क्रायटेरिया पाहिजे असतात तेवढ्या सगळ्या इथं पूर्ण झालेलं दिसत. पण आता अं, पुढे येऊ आपण. साधारणपणे आतापर्यंत लागवड किती वेळा टाकलेली आहे आपण ह्याला?
अं, लागवडी दोनच डोस टाकलेलं होतं मोठं. पहिला डोस टाकलेला होता ती अं, केळी बारकी असताना आपण जेव्हा हातानं भर लावली केळीला त्यावेळी अं, अं, ला टाकलेली होती लागवडी.
हा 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 हा
त्यानंतर आपण जेव्हा ट्रॅक्टरनं भर लावली केळी मोठी आल्यानंतर थोडी, तेव्हा एकदा म्हणजे हातानं डोस टाकली.
त्यावेळेस एकदा टाकले. हा. आणि जनरली जनरली ड्रीप मधून आपण किती वेळा औषध सोडले किती दिवसाला?
त्यानंतर आपण हा ड्रीप मधून आपण महिन्यातून दोन वेळा, म्हणजे पंधरा दिवसाला एकदा असं आपण ड्रीप मधनं कंटिन्यू आपण लागवड त्याला सोडतोय.
म्हणजे पंधरा दिवसाला अशा आळवणी सोडले जातात, औषध दिले. बर. आणि आणखीन एक सगळ्यात महत्वाचं, एवढी जबरदस्त क्वालिटी आहे, एवढं सगळं आहे, पण एकही फवारणी ह्याच्यावर झाली नाही असं तुम्ही म्हणलं.
नाही, हो नाही, फवारणी नाही.
ही काय खोटं नाहीये. का फवारणी नाहीच करायची वेळ आली तर कॅनोपीच इतका जबरदस्त आहे बागेचा. आज अं, साडे अकरा वाजलेत, आम्ही बाहेरच्या एकदम कडेच्या बाजूला शूटिंग घेतोय, आतल्या बाजूला अंधार पडलेला दिसेल तुम्हाला साडे अकरा वाजता सुद्धा. पण ही त्याच्यामुळे क्वालिटी जेवढी जास्त दाट सावली असेल आत केळीमध्ये तेवढी फळावर क्वालिटी ही एक नंबर येणार. तिथं फवारणीची सुद्धा म्हणजे न फवारणी करता ती काय शक्य नाही. एवढे साईज, क्वालिटी, चमक, शायनिंग सगळ्या गोष्टी इथं तुम्हाला बघायला मिळते त्या. आणि त्याचं एकमेव कारण आहे थोडंसं भौगोलिक परिस्थिती पण आहे, इकडून डोंगर भाग आणि अं, बा काय म्हणू ग्रीन बेल्ट थोडक्यात हिरव्या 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 भागामध्ये केळ आहे, त्यामुळे एकदम एकदम सुपर क्वालिटी म्हणा सगळ्याच गोष्टी इथे दिसतात.
हो,
त्यानंतर एक जनरली आतापर्यंत अंदाजित खर्च किती रुपये आला असेल ह्या बागेला आपल्या?
एक सत्तर हजार रुपये टोटल खर्च केलेला आहे, माझ्याकडे लिहून ठेवलेला आहे मी. बाग लावल्यापासून केळीच्या रोपांच्या पासून बाग हार्वेस्टिंग होईपर्यंतचा खर्च आहे हा सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये शंभर टक्के ह्याच्या पुढे खर्च झालेला आहे.
सत्तर हजार नाही.
सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये आतच खर्च आहे.
बर. आणि आता जे काही नऊ दहा टन माल गेला जनरली किती रुपये प्रमाणात झालं गेला?
आता मला रेट पडलेले होते, कारण बाग आल्यानंतर मी साडे अकरा रुपयांना एक्सपोर्टला दिलेला आहे माल.
हा.
माझा एक टनच माल फक्त मी लोकलला बाहेर दिला, सुरुवातीला कमी होता, सुरुवातीला आलेला माल.
हम्म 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 हम्म.
त्यानंतर एका टायमिंगलाच आठ टन माल मी एक्सपोर्टला दिला.
बरोबर. त्यावेळेस काय रेट होता?
हम्म. त्यावेळेस साडे अकरा रुपये रेट लागला
साडे अकरा. म्हणजे ऍव्हरेजली सध्या आता सध्या दहा रुपये प्रमाणे एक नऊ दहा टनापर्यंत म्हणजे एक लाख रुपयापर्यंत उत्पन्न आतापर्यंत आलेलं, म्हणजे आपला खर्च तरी निघालाय.
मिळालेला.
आणि आता ही काय जी माल जाईल
खर्च सगळा निघालेला आहे, अजून तीस टक्के बाग शिल्लक आहे. कमीत कमी अजून एक चार ते पाच टन माल बागत आहेच.
हा हायच
आता दर वाढलाय काय तर एकोणीस एकवीस पर्यंत गेलाय.
हा भरपूर गेला, जास्त गेला.
आता बघू कसं
रेटवर पण बऱ्याच गोष्टी डिपेंड आहेत. उत्पादन हायेस्ट क्वालिटी ह्या सोबत जर रेटची साथ मिळाली तर मग शेतकऱ्यासारखा पैसेवाला माणूस हा कोण तुम्हाला बघायला बघताय ना, म्हणजे दोन नंबर धंद्याला सुद्धा मागे टाकल असा प्रकार एक नंबरचा धंदा आहे शेतीचा.
शंभर टक्के.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये खर्च, उत्पन्न ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. तर एवढ्या ह्या एक अकरा महिन्यात नाही निसर्गाकडनं काय अडचण आली?
निसर्गाकडं अडचण म्हणजे मध्ये आता दोन तीन वेळा जोरात अं, वारा झालं, हवामान बदलामुळे जोरात वारं दोन तीन वेळा झालं, वादळ झाल्यामुळं पण बाग आपण वेळच्या वेळी अं, जी बागल लागते ती वेळच्या वेळी पूर्ण केल्यामुळं बाग आपली पडली नाही.
बरोबर आहे, वादळ आलतच. हा हा हा
आपण ही सगळं अशा पद्धतीने बांधून घेतलेली होती बाग, त्यामुळे आता राहिलं.
पट्टी. हा, त्यामुळं आधार राहिला आणि उभी राहिली कटर.
आता कसं आहे, जग सगळं अपडेट झालंय, पुढे काय होणार आहे आपल्याला पंधरा दिवस आधी माहित असते, त्यामुळे आधी आपण सगळ्यात तजबीज करून ठेवायच्या पुढे काय संकट येणार आहे त्याच्यावर.
हा, एकदम चांगलं नियोजन आहे आणि असाच ऍटिट्यूड पाहिजे की जर नुसतंच काय काय म्हणू आपण एक पारंपरिक शेती ही सगळी गोष्टी. तुम्ही अण्णा, तुमचं वय किती आहे?
माझा आता एकोणऐंशी.
एकोणऐंशी. तुमचं तुम्ही शेतीच करत होता, मग शेती तुम्ही ज्यावेळेस पासून करताय त्या वर्षी एवढ्या वर्षात तुम्ही केळीची बाग कधी लावली होती का पाठीमागे?
होय. हा, लावली ते एक वेळा बसराय जात लावली ते ह्याच रानात, पण हजार बाराशे रुपये दर कशाच काय अहो लय वर्ष झाली.
ह्याच तरी किती वर्ष झाली?
मी उमतवार होतो तेव्हा लावलेली.
कुठं?
मी उमतवार ज्यावेळेला होतो का नाही,
जवान होतो त्यावेळेस.
हा, उमत म्हणजे तरुण होते त्यावेळेस.
हा हा तरुण तवा ह्याच रानात लावली होती.
हा बर, म्हणजे पन्नास वर्ष तरी झाली कमीत कमी, ती
पण काय त्याला पडली काय दर. आ हो होय.
हो झाली झाली हा.
पन्नास वर्ष होऊन गेले असेल त्यावेळेस ह्याच क्षेत्रात लावली होती.
हा ह्या
त्याच्यानंतर परत नातूनच लावली डायरेक्ट.
हा पुन्हा ना.
<laughs> तर म्हणजे एक किती मला वाटतं चार पन्नास वर्षानंतर परत केळी तुमच्या शेतात आली परत, आहे की
केळी केळी हो,
हा हा
नाही? तुम्ही त्यावेळेस ती काय पाट पाण्यावरच असेल ना, का ड्रीप बीप नसेल त्यावेळेस?
हा नाही काय नाही, पा- ते ओप केलं होतं आणि ते ओप्यानं पाणी पाजायचं.
काय ड्रीपचा विषय नव्हता. बर बर बर. किती एकर क्षेत्र होतं त्यावेळेस? एवढंच
ही एवढंच की.
तीस गुंठे एवढंच
एवढंच होतं.
हा
आणि मग तरी पण किती किलोचा घड बीड तवाच काय आठवतंय का, किती पडला होता काय बसरायला?
कशाचा आठवतंय त्याच्या आईला धरून त्यांना सारा खेळच होता न.
हा
हे कुंडलचा याचा व्यापारी आणि कशाच काय.
हा हा. नाही नाही, वजनाला घड किती किलोचं पडलं होतं तवा?
आ, मला मला काय एवढं आठवणीच आता राहिल्या नाही बघा.
नाही बरोबर आहे. हा, पण तरी पण चांगलं आहे बाबा, एक जुना माणूस आपल्याला भेटला की सत्तर ऐंशी वर्षापूर्वी किंवा सॉरी पन्नास साठ वर्षापूर्वीची केळी लागवड केली होती.
हा
तर आता एक नवीन आधुनिक युग, आज ह्यांचेच नातू आहेत हे अण्णांचे, आणि एकदम चांगल्या पद्धतीचं एक उत्तम उदाहरण म्हणू आपण की बाबा शिराज पाटील यांनी केळीची बाग इथं. मी तर असं म्हणेल की ज्या शेतकऱ्यांना सांगलीतल्या बघायचं असेल तर इथे येऊन तुम्ही एक ट्रायल बेसिसला बघू शकता. त्यांचा ज्यांना पण पाहिजे असेल तर व्यक्तिगत मी कॉन्टॅक्ट नंबर देईन, इथे येऊन बघा काय व्यवस्थापन काय नियोजन केलेलं आहे आणि सांभाळले ह्यामुळेच आज हे सगळं आहे की निव्वळ फक्त काय आमच्या रोपामुळे ही होत नाही, तर त्यासोबतचं कष्ट आहे, त्यासोबत निसर्गाची साथ आहे, जमिनीची ताकद आहे, पाणी आहे आणि भौगोलिक परिस्थिती चांगल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी जुळून आल्या म्हणून आज एवढ्या चांगल्या पद्धतीची बाग आहे. एक लास्ट शेवटचा प्रश्न विचारतो मी तुम्हाला, शूटिंग काढतोय म्हणून आपल्याला काय ओव्हर किंवा बोलायचं नाही काय, तुमच्या मनापासून ह्या व्हरायटीला आमच्या बनाना हाऊस टिश्यू कल्चरची कंपनीची जी व्हरायटी त्याला एक शंभर पैकी किती मार्क द्याल मनापासून? म्हणजे शंभर पैकी जास्त द्यायचे आहेत किंवा ही करायचे असं नाही, एक तुमच्या मनापासून खरं जी काय वाटतंय ती सांगा खरंच.
मी आता शूटिंग करताय म्हणून सांगत नाही किंवा काय नाही, एक मनापासून जी एक आठवत आहे ती तुम्हाला बोलतो.
हं. हा. हम्म.
शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटे, तुकाराम महाराजांची म्हण आहे.
हम्म. बरोबर.
तुमची जी तुम्ही जी मला रोपं दिली ती ती चांगल्या क्वालिटीची आणि चांगली असल्यामुळं आज ही तुम्हाला बघायला मिळते चांगले.
हम्म. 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 बरोबर.
म्हणजे आज जी घडाची क्वालिटी, घडाचं शायनिंग, वादा, दोन फणीच्या मधला अंतर किंवा वरली पानांची संख्या, म- झाडाचा बुंदा, झाडाची जी ग्रोथ होण्याची जी तुमची अ, जी पद्धत असते झाड ग्रोथ होण्याची, झाड झाड वाढायची पद्धत ती असू दे, ह्या सगळ्या गोष्टी अ, रोपामुळं किंवा रोप जेवढं चांगलं असेल तेवढी ग्रोथ होणार आहे.
हम्म. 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 बुंदा, एक समान वाढ, हम्म. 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 हम्म.
तुमचं रोप चांगलं आहे ती म्हणून आज एवढा प्रतिसाद आ- म्हणजे एवढा प्रतिसाद झाडं देते ती मिळते रोप चांगले असल्यामुळं.
हम्म. दिलं, बरोबर आहे. हा, कष्टाला साथ पण त्या पद्धतीने मिळते चांगलं.
त्यामुळे शंभर पैकी शंभर मार्क तुम्हाला, कारण झाडच चांगले आहे ती रोपच तुम्ही चांगली दिली त्या क्वालिटीची.
हा. हा. तर हे होते शिराज मधुकर.
आज जरा दर कमी असल्यामुळं थोडस उत्पन्न इकडे तिकडे होईल, तरी सुद्धा पन्नास साठ हजार रुपये आपण नफा आपण निव्वळ नफा देतोय खर्च निघून.
हा होईल. शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के.
तीच जर दर अठरा एकोणीस रुपये असता तर पैसे झाला असता, डबल टिबल पैसे झाला असता.
आता डबल टिबल झाला, टिबल टिब्बल झाला असतं. आणि हाच हे प्रायोगिक क्षेत्र, हे काय लय मोठं लावलेलं नाही, एक ट्रायल बघायची म्हणून लावलेलं आहे.
ट्रायल बघायची म्हणून आपण सुरुवातीलाच हे केलेलं आहे.
अण्णांनी कधी पन्नास साठ वर्षापूर्वी लावली, त्याच्यावर डायरेक्ट आता नातूनीच लावली, मग एक पिढी तर मध्ये गॅपच आहे, वडिलांनी लावलीच ना थोडक्यात, असा प्रकार आहे.
हो. होय.
तर हे होते म शिराज श्रीराज मधुकर पाटील, गाव तुपारी, तालुका पलूस आणि जिल्हा सांगली इथले शेतकरी. अशाच प्रकारच्या नवीन बागेत, नवीन केळीच्या घडासोबत, नवीन राज्यामध्ये, नवीन ठिकाणी यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.